आपण पाहत आहात या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी संवर्गातील युवांसाठी सर्वात मोठी संधी. पात्र उमेदवार असाल तर ही जाहिरात पाहून दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधा, अन्यथा शासनाच्या संकेतस्थळावरती भेट द्या.
आता sarthi आणि mkcl न मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या नॉन क्रिमिलेयर गटाच्या युवकांसाठी कौशल्य विकास प्रशिक्षण diploma कोर्स चक्क मोफत केलाय. या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्या. ऑनलाईन नाव नोंदणी सुरू. आजच आपलं नाव या मोफत diploma कोर्ससाठी रजिस्टर करा.
पात्र उमेदवारांनी वैध कागदपत्रांसह भेट द्या अथवा संपर्क साधा. Gaikwad classes, Nagar Manmad road, Sai plaza complex, Kundan petrol पंपाजवळ, राहाता. Mobile number 8999149126.